राम शेतकरी मित्रांनो, अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहे कडवंची या गावामध्ये, जे की जालना जिल्ह्यातील गाव आहे कडवंची आणि द्राक्षासाठी सगळ्यात म्हणजे इकडं त्यांच्या तालुक्यामध्ये नंबर एकला आहे. तर मित्रांनो, पाच एच पी डिझेलचं पॉवर विडर दिलेलं होतं आणि आपले भैया आहे, अं, त्यांना याचं म्हणजे वखरच चालवता येत नाही मेन म्हणजे. मग त्यांचा मनस्ताप झाला आणि अगदी म्हणजे ते थकून गेले. त्यांनी फोन केला शेवटला की आता मला हे पॉवर विडर काही चालवता येणार नाही, तुम्ही या आणि मला डेमो दाखवा, तोपर्यंत मी काही हे चालवत नाही. रोटर वगैरे त्यांनी चालवला. आता आपण त्यांना विचारू, भैया आम्ही आल्यानंतर काही मशीनला हात लावला, काय काय केलं तुम्ही मशीनला?
नाही.
आल्या आल्या
का अगोदर चाल डायरेक्ट चालीत होतं समजा.
चालत होते, बरोबर आहे.
हां.
शेतकरी मित्रांनो, मी आलो, मशीन मी त्यांना चालवली, फक्त चालवताना त्यांना दाखवलं की नजर आपली ही जी नजर आहे समोर पाहिजे. तुम्ही जर खाली वखरकडे बघत राहिले तर तुमची झाडं निघणार शंभर टक्के. याची सेटिंग फक्त एवढीच आहे की आपण मशीन असं धरायचं आणि चाकावरती मशीन मॅनेज करायचं, इकडं चाक जाऊन द्यायचं, इकडं चाक सरळ चालू द्यायचं, वखर कुठल्याही प्रकारचं तुमचं खाली जाणार नाही. तर आता तुमचं समाधान झालेलं आहे का डेमोमध्ये?
हो हो.
तुम्ही किती दोन तीन फोन केले का आम्हाला?
हो, कालपासून फोन चालू.
दोन तीन दिवस म्हणजे
दोन तीन फोन नाही, याच्या अगोदर चार वखरं बदलून आले,
काल.
याच्या अगोदर त्यां त्यांचा असा गैरसमज होता की वखरामध्येच फॉल्ट आहे, पण तसं काही नव्हतं.
चार वखरं. वखरातच गाणं पण आहे.
तरी आम्ही त्यांना एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा वखर बदलून दिलं.
चार चार चौथी बार वखर आणला बदलून, चौथी बार.
हा, आणि आज आम्ही आलोय, त्यांनी फोन केला होता परवा दिवशी, त्यांना म्हणलं काम चालू आहे, एक दिवस मी तुमच्याकडे नक्की येईल. तर दोन दिवसानंतर लेट मी त्यांच्याकडे आलो. तुम्हाला आता आपण वखर ते स्वतः चालवतील. आता आपण डेमो बघूया. करा चालू मशीन,
मस्त चालेल.
करा करा चालू करा. एकदम चांगल्या प्रकारे ते वखर चालवत आहे. बघा, आंतरमशागतीचा किंग आपल्या हा पाच H P diesel power weeder आहे आणि याला साधं वखर आपण दिलेलं आहे. ऑफर लावली होती, एवढा प्रतिसाद शेतकऱ्याने ऑफरला दिला आहे. रेकॉर्ड ब्रेक पॉवर विडर आपण सेल केलेत मित्रांनो आणि ऑफरचा चांगला फायदा घेतला. नक्कीच त्यांचा शेतकऱ्याचाही फायदा झाला. फक्त एवढं आहे की ज सुरुवातीला आठ दिवस तुम्हाला असं वाटतं की उगाच घेतलं, हात दुखत आहे, नवीन आहे, तर नवीन नवीन होतंच आपल्याला. कोणतंही आपण बैल जरी घेतले तरी बी तोच प्रॉब्लेम येणार आहे आपल्याला. नवीन नवीन कोणती वस्तू घेतली, आता हे अवजार आहे बघा तुम्ही, आता एकदम चांगल्या प्रकारे आणि मशागत पण बघा, वखरसुद्धा चांगलं लागलेलं आहे.
बोला तुम्ही.
हां, टर्न घेत्या वेळेस बी एकदम इझिली भैया आता टर्न घेताय, म्हणजे सरळ सरळ त्यांना फक्त सांगितलं, मार्गदर्शन केलं, त्याच्यावरूनच ते आता स्वतः मशीन चालवायला लागले. दुसरा बी गिअर टाकला, आता एकदम स्पीडमध्ये मशीन चालवत आहे. तर असंच शेतकऱ्याचं समाधान झालं की आम्हाला पण बरं वाटतं. नक्कीच तुमच्यासोबत आम्ही अवनी अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज आमची कायम तुमच्या पाठीशी उभा आहे. काही जरी तुम्हाला प्रॉब्लेम आले तर आम्ही व्हिडिओ कॉलवरतीच सॉल्व्ह करून देत जाऊ. राहिलेल्या याला मेकॅनिक आपल्याकडे आहे, पैसे देऊन तुम्ही काम करू शकता. चला मग भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय. चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा.
येतो का मग? हो.
धन्यवाद.